जळगाव शहरातील औद्योगिक वसाहतीत एका केमिकल कंपनीला शुक्रवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास अचानक मोठी आग लागली. परिसरातील नगर परिषदांच्या बंबाद्वारे आग विझवण्याचं काम करण्यात आले. आगीत जीवितहानी झाली नसली तरी वित्तहानी मोठ्या प्रमाणात झाल्याची माहिती जिल्हाधिकारी रोहन घुगे यांनी पत्रकारांना दिली आहे. औद्योगिक वसाहतीत आर एल चौफुलीजवळ एन सेक्टरमध्ये आर्यव्रत केमिकल कंपनी आहे. शुक्रवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास कंपनीतील कामगार नेहमीप्रमाणे कामात व्यस्त असताना अचानक भीषण आग लागली. आगीच्या घटनेनंतर घटनास्थळी जळगाव महानगरपालिकेसह जैन इरिगेशन तसेच वरणगाव, भुसावळ, जामनेर, नशिराबाद नगर परिषदांचे अग्निशामक बंब दाखल झाले. संबंधित जवानांनी आग विझवण्यास तातडीनं सुरुवात केली. भीषण आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं समोर आलं आहे. मात्र केमिकल कंपनीतील तयार व कच्चा माल तसेच इतर महत्त्वाचे साहित्य पूर्णपणे जळून खाक झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्याची शक्यता व्यक्त होत आहे. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून शॉर्ट सर्किटची शक्यता व्यक्त केली जाते. औद्योगिक वसाहतीत पोलिसांनीही घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन परिसरातील बंदोबस्त वाढवला. त्याचप्रमाणे अग्निशामक दलाच्या जवानांना आग विझवण्यासाठी हातभार लावला.